नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी इकोमॅक्स ॲग्रो प्रतिनिधी अक्षय भोर. आज आपण येवला येथील सातारा या गावात आलो असता गांगुर्डे पाटीलांची भेट झाली. नमस्कार पाटील.
नमस्कार.
तर काय समस्या होती तुमची?
आमचं रोप झालं 16-17 दिवसाचं. त्याचं डोके डोके असे खाली पडून चालले.
अच्छा, किती प्रमाण आहे?
ते आत्ताच 25-30% आहे. पण नंतर
तर शेतकरी बांधवांनो, पाटलांचं आहे ना रोप डोके डोके पडू राहिले, काही पिळे बिळे वगैरे मारलं?
पिळेनं डायरेक्ट असं सावण झालं.
डायरेक्ट सावन म्हणजे डोके डोके जागी जागी पडू राहिले. शेठजी, आपल्याकडं रेडोमिल आहे ना?
हो आहे ना.
रेडोमिल द्या, थायमिथोक्झाम द्या आणि जॅगवार द्या. तर शेतकरी बांधवांनो, तुमचे बी लाल कांद्याची रोपवाटिका जर असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी पण महत्त्वाचा आहे. तर याच्यामध्ये आपण रेडोमिल घेतोय, 50 ग्रॅम प्रति पंपाला घ्यायचं आहे, त्याच्यात ॲक्ट्रा घ्यायचं आहे आणि इकोमॅक्स ॲग्रो सायन्सचं जॅगवार हे प्रोडक्ट घ्यायचं आहे, जेणेकरून रिडोमिलनी जे तुमचं पीळ पडतोय, करपा येत आहे किंवा बसतंय डोके डोके, त्याच्यानी बुरशी कंट्रोल होईल. ॲक्ट्राने तुमची मावा, थ्रिप्स, तुडतुडे यांचा नाश नायनाट होणार आहे आणि जागवारने तुमची पांढरी मुळी चालू होईल, पिकाचा रोपाचा अपटेक चालू होईल चांगल्या प्रकारे, त्याची काडी बनन आणि जे ढगाळ वातावरणामध्ये रोप चाल नाही करीत आहे, वाढत नाही, तर त्याची एकदम जबरदस्त वाढ होऊन काळोखी टिकून राहील. आणि हा स्प्रे मारल्यानंतर 6 ते 7 दिवसांनी परत याचा कसा रिझल्ट आला हे तुम्ही परत शेटला सांगायला यायचंय. तर शेतकरी बंधूंनो, एकदा फायनल फवारणी जाणून घ्या. रिडोमिल, थायमिथोक्झाम आणि जागवार हा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. धन्यवाद.